बाबतीत आम्ही आपल्याकडे विनंती करतोय. आम्ही वेळोवेळी आमचे जे गावचे सरपंच असतील त्या सरपंचांनी सुद्धा आपल्याकडे त्या तथाकथित कमिटीकडे तक्रार दिली होती. त्या तक्रारीचं निरसन न झाल्यामुळं, आमचं समाधान न झाल्यामुळं आमचे सरपंच आमच्याकडे आले, म्हणजे बुवा अण्णा असं असं झाले, याचं असं असं झालं. बरोबर, ठीक आहे, आपण सनदशीर मार्ग मी त्यांच्या समोर म्हणणं मांडू आपलं. त्याप्रमाणे आम्ही एक दिवसाचा लाक्षणिक संप आपल्या कारखान्याच्या समोर केला. दादा, खेदाची गोष्ट अशी, काही असो, हे आम्ही तुम्हाला दोष देतोय असं नाही, प्रशासनाचा दोष आहे हा. प्रशासनाचा कसा की हे जे सगळं राबवायचंय ह्याच्या खालची कोण शिक्षण संस्थेतले असतील संबंधित मंडळी, त्यांनी येऊन त्या संबंधित लोकांची विचारपूस तरी किमान केली पाहिजे होती काय. आणि असं घडणं हे या लोकशाही राज्यामध्ये, आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी आताच मागच्या 4-8 दिवसामध्ये विधान केलेले की बुवा या महाराष्ट्रामध्ये हे जे जातीपातीचं राजकारण करू नका आणि ही विस्कटू घेऊ नका. म्हणून दादा मला आपली या सभेच्या निमित्ताने आपल्याला मला एक विनंती की हा जो एकोप्याने चाललेला कारभार आहे, ठीक आहे, थोडंसं चुकणार हे होणार, पण किमान तुम्ही दखल तरी घेणं गरजेचं होतं. म्हणून मी या सभेच्या निमित्ताने आपणाला विनंती करतो. आणि मी मगाशी बसल्यानंतर काही सभासदांनी मला विचारलं, ते म्हणले हो गायकवाड साहेब ते असं असं आहे. अरे म्हटलं मीच काही एकटा सगळे मागण्या करू शकणार नाही, मीच काही सगळी सभा रेटू शकत नाही म्हणून. बरं ठीक आहे, तरी सुद्धा सांगतो, एका सभासदाचं XYZ त्याचं नाव सांगत नाही. मागच्या वेळेला सुद्धा मी जनरल मिटिंगमध्ये आपल्याला विनंती केली होती की बाबा असं असं आहे, जो तुम्ही जो खाऊ वाटता सभासदांना त्या खाऊ.